राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या. महिलांना 2500 रुपये तर सिलेंडरवर 500 रुपयाचे अनुदान. होळी दिवाळीला एक सिलेंडर मिळणार मोफत. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाचा जाहीरनामा प्रसिद्ध. सैफवरील हल्ल्याच्या तपासणीसाठी 35 पथके कार्यान्वित, संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात. बसमध्ये मोफत प्रवास देऊ, विद्यार्थ्यांना मेट्रो भाड्यात 50% सूट द्या, केजरीवाल यांची पंतप्रधानांकडे मागणी. 2026मध्ये पगार होईल दुप्पट, वाढत्या महागाईच्या अनुषंगाने पगारवाढीची आहे कर्मचारी संघटनांना अपेक्षा. विकास दर 6.7% राहणार, भारतीय अर्थव्यवस्था अमेरिका चीनच्या तुलनेत वेगाने वाढणार, जागतिक बँकेला विश्वास. 3 दिवसांच्या तेजीला ब्रेक, सेन्सेक्स 423 अंकांनी घसरला, ॲक्सिस बँकेला शेअर्स घसरणीचा फटका. दिल्लीत आयुष्यमान भारत योजनेवर बंदी, उच्च न्यायालयाच्या आदेशाला सुप्रीम कोर्टाकडून अंतरिम स्थगिती. राज्यात लवकरच इनोव्हेशन सिटी उभारणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रतिपादन. छोट्या बॅगची होम डिलिव्हरी आता बंद, लोकल किराणा दुकानदारांसाठी लॉलीपॉपचा फंडा. सोयाबीनसाठी सुधारित उद्दिष्ट, राज्यात 14,13,270 टन खरेदी अपेक्षित, नवीन निर्देश केले जारी. शेतकरी पीक कर्जापासून वंचित, कर्ज वाटपात दिरंगाई, बँकांवर फौजदारी दाखल करा, शेतकऱ्यांची मागणी. 4 महिने उलटले, शेतकऱ्यांना विमा भरपाईची प्रतीक्षा, कंपनी म्हणते शासनाकडून निधी मिळाल्यानंतरच मिळणार मदत. धान उत्पादकांना बोनसची प्रतीक्षा, 1.5 महिना लोटला, चुकारही अनियमित, शेतकरी संभ्रमात. पिंक रिक्षासाठी अर्ज प्रक्रिया सुरू, महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहण्याची संधी, योजना अंमलात, लाभार्थ्यांनाच रिक्षा चालविणे बंधनकारक. केंद्राकडून 8व्या वेतन आयोगाला मंजुरी, बजेटपूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांना गिफ्ट. राज्याचा अर्थसंकल्प 10 मार्चला मांडणार, अजित पवार यांची माहिती. काँग्रेस देणार 500 रुपयांत सिलेंडर, मोफत रेशन आणि वीज, जाहीरनाम्यातून मतदारांना दिले आश्वासन.
eKYC अभावी राज्यातील 45,000 रेशन कार्ड रद्द, eKYC करण्याच्या सूचना जाहीर. रेल्वे बजेट 3 लाख कोटींचे 20% वाढ अपेक्षित. नवीन मार्ग तसेच स्थानकांवर लक्ष केंद्रित केले जाईल, केंद्र सरकारची घोषणा. भारत तिसरी अर्थव्यवस्था होणार, जपान जर्मनीच्या पुढे राहणार भारत, केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांचा मोठा दावा. विविध क्षेत्रात भारत पिछाडीवर, दारिद्र्य उपासमारीत भारत 111व्या क्रमांकावर, आकडेवारी जाहीर. जनतेला शासकीय सेवा मोबाईलवर उपलब्ध करून द्या, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सूचना. लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता 26 जानेवारीपर्यंत पात्र महिलांच्या खात्यावर होणार जमा, महिला व बालकल्याण विकास मंत्री आदितीताई तटकरे यांची घोषणा. नीट UG परीक्षा ऑफलाईन पद्धतीनेच होणार, केंद्र सरकारचा मोठा निर्णय. बेरोजगारांना रोजगाराच्या संधी उपलब्ध, देशात स्टार्टअपची संख्या 1,57,000च्या पुढे. दोन यानांची अंतराळात यशस्वी जोडणी, इस्रोची ऐतिहासिक कामगिरी, भारत ठरला जगातील चौथा देश. कराच्या ओझ्याखाली राज्यातील 900 चित्रपटगृहे बंद, शासन कराचा बोजा व प्रेक्षक संख्या कमी झाल्याचा फटका. लाडकी बहीण आमिष नव्हे तर महिला सशक्तीकरण योजना, राज्य सरकारचे नागपूर खंडपीठात प्रतिज्ञापत्र दाखल. तुरडाळ सामानांची आवाक्यात व्यापाऱ्यांनी शिल्लक साठा विक्रीसाठी केला खुला, बाजारात तुरडाळीचे उतरले दर. रोगाच्या प्रादुर्भावाने उत्पादनात घट, लाल मिरची उत्पादक शेतकरी संकटात, शेतकऱ्यांमध्ये पसरले चिंतेचे सावट. मकर संक्रांतीचा सण संपला, पण अद्यापही लाडक्या बहिणींना सातव्या हप्त्याची प्रतीक्षा, वाढीव रकमेबाबतही उत्सुकता. मुंबईत धावली पहिली वंदे भारत स्लीपर, अहमदाबाद ते मुंबई मार्गावर घेतली ट्रायल रन, नव्या रूपाची प्रीमियम ट्रेन. तीन बँकांनी रोवला साता समुद्रापार झेंडा, जगातील सर्वात मोठ्या बँकांच्या यादीत HDFC, SBIला स्थान. शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्याला लवकरच होणार सुरुवात, शालेय शिक्षण विभागाने उचलले पाऊल. मेक इन इंडिया युद्धनौकांनी भारताचे सागरी सामर्थ्य वाढले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे प्रतिपादन, युद्धनौका विनाशिका पाणबुडी राष्ट्राला समर्पित.
प्रदूषणाला कारणीभूत ठरणाऱ्या पेट्रोल डिझेलच्या गाड्या बंद करा, उच्च न्यायालयाची सूचना. संजय राऊतांशी आम्हाला देणे घेणे नाही, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी फटकारले. खबरदार, झाडांना हात लावाल तर, अनधिकृतपणे झाड तोडल्यास आता भरावा लागणार 1 लाख रुपयाचा दंड. राज्यात टॅक्सी बस प्रवास महागणार, 15% भाडेवाढीचा प्रस्ताव सरकारकडे सादर. नियमबाह्य लाडक्या बहिणींनी अर्ज मागे घ्यावेत, लाडकी बहीण योजनेवरून भुजबळांच्या सरकारला आहेर. भारतात आता CNG होणार स्वस्त, सरकारने वाढवला स्वस्त गॅसचा पुरवठा, कंपनीच्या नफ्यावर सकारात्मक परिणाम. महाराष्ट्रातील ताज्या व ठळक बातम्यांसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.